नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी Ajay तुमचं स्वागत करत आहे. आपण बघणार आहोत निफ्टी बँक निफ्टीसाठीचा अनालिसिस, त्याचबरोबर आपण बघणार आहोत वीकली साठीचा अनालिसिस, त्याच्यानंतर स्विंग साठीचा आपण ट्रेड सेटअप आपल्याला बघायला मिळतो का, व्यवस्थित मुवमेंट्स बघायला मिळतात. जर तुम्ही फ्युचर बायर्स असाल जवळपास किंवा ऑप्शन किंवा तुम्ही वीकली होल्ड करणारे असाल त्यांच्यासाठी जवळपास स्विंग साठीचा आपण विचार करणार आहोत. त्याचबरोबर सोमवारसाठीचा ट्रेड सेटअप. चला तर मग सुरू करूया का. ठीक आहे, मार्केटमध्ये काय बघायला मिळते, ओव्हरऑल डाऊन ट्रेंड आहे. ठीक आहे, जवळपास सेलिंग बघायला मिळाली, पण सध्या काय झालं, आजच्या दिवसात मार्केटने जवळपास काय एक रेंज बाउंड मध्ये आपल्या जवळपास क्लोजिंग एक बघायला मिळाली, लक्षात असू द्या. ठीक आहे, त्याचबरोबर मार्केट आता क्लिअरली म्हटलं तर लक्षात घ्या, गेले कित्येक दिवस एका रेंजमध्ये मार्केट चाललंय. आता ते रेंज कोणती बघा, व्यवस्थित काढायची झाली तर रेंज कोणती बघा, प्रॉपर रेंज पकडायची झाली ती म्हणजे ही, या रेंजमध्ये मार्केट एक ट्रेड होतोय, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, आता करंटमध्ये मार्केट ह्याच रेंजमध्ये जवळपास आलेलं आहे, हे लक्षात घ्या, जवळपास या रेंजच्या आसपास. आता आपलं बघणं गरजेचं काय आहे की मार्केट या आठवड्यात इथे कुठेतरी एक चांगला लो बनवून एक सपोर्ट घेऊन बाउन्स बॅक होतोय का, कारण लक्षात घ्या, जर ही ट्रेंड लाईन खालची तुटली, हा सपोर्ट जर खालच्या दिशेने तुटला तर मार्केटमध्ये तुम्हाला एक चांगली मोठी सेलिंग बघायला मिळू शकते. मित्रांनो लक्षात घ्या, मला हे का सांगायचंय, का सेलिंग बघायला मिळू शकते, एक मोठा सपोर्ट तुटला या ठिकाणी, एक मोठा चॅनल जो अप ट्रेंड मध्ये मार्केट आहे, ज्या चॅनल मध्ये चाललाय तो चॅनल जवळपास ब्रेक होतो आणि दुसरा चॅनल जवळपास काय दुसरा ट्रेंड जो आहे हा चालू होईल, हे लक्षात असू द्या. आणि महत्वाचा विषय म्हणजे काय, जर तुम्ही डेली टाइम फ्रेम वरती आलात ना तुम्हाला एक गोष्ट दिसेल, सगळ्या कॅन्डल्स रेड झालेल्या आहेत, सगळ्या A to Z, हे लक्षात घ्या, एकही ग्रीन कॅन्डल बघायला मिळत नाही, हे लक्षात घ्या. So sell at the top, buy at the bottom he strategy इथे आपण वापरू शकतो, लक्षात असू द्या. जर तुम्ही जवळपास होल्ड करणारे असाल, ठीक आहे, तर सर्वात महत्वाचं काय, आता करंट मध्ये ही कॅन्डल या रेंजच्या आसपास क्लोज झाली. आता उद्याचा विषय कसा आहे, उद्या म्हणजे जवळपास पुढच्या आठवड्याचा विषय कसा आहे की जवळपास ट्रेंड चेंज होणं गरजेचं आहे जवळपास, कारण का या रेंजच्या आसपास आल्यावर जवळपास ट्रेंड लाईनच्या आसपास आल्यावर सपोर्ट घेऊन मार्केट बाउन्स बॅक झालं, इथे सुद्धा तेच झालंय, इथे सुद्धा तेच एक्सपेक्टेड आहे. परंतु जर तुटली तर मुवमेंट तुम्हाला खालच्या दिशेने मोठी बघायला मिळू शकते येत्या काही आठवड्यात, परंतु तसं नाही झालं आणि एकदम बाउन्स बॅक झालं तर डेफिनेटली मार्केट परत एकदा वरच्या दिशेने निघू शकतं, लक्षात असू द्या. ठीक आहे, थेट जा वीकली टाइम फ्रेम वरती. वीकली वरती आल्यानंतर एक लक्षात घ्या, या आठवड्यात आपल्याला एक चांगली मोठी स्ट्रॉंग बिअरिश कॅन्डल बघायला मिळाली. जर तुम्ही ह्याच्या आधीचा जर ह्या चॅनलमध्ये जर बघितलं वीकली वरतीच जरी सेलिंग होती तर डेफिनेटली थोडंफार काय असं नाही, इथे मार्केटमध्ये जवळपास काय सपोर्ट घेऊन इथे बाउन्स बॅक दिलेला आहे ह्याच्या यांच्या आसपास सुद्धा. पण ही जी कॅन्डल आहे एक मोस्ट जवळपास आपल्याला कशी बघायला मिळते, एक चांगली प्रेशर कॅन्डल बिल्डअप होताना ही बघायला मिळते, लक्षात घ्या. जवळपास काय हा चॅनल तुटतोय का, डेफिनेटली असं वाटतंय या कॅन्डलच्या आकारामुळे, कारण ही कॅन्डलच आपल्याला काय सांगते, मोस्ट बिअरिश कॅन्डल. आता कॅन्डलला काय म्हणू शकतो, ही कॅन्डलला काय म्हणू शकतो बघा, मोस्ट काय बघा, मोस्ट काय म्हणू शकतो, बिअरिश कॅन्डल.
Bearish candle. Bearish कॅन्डलचा अर्थ काय? मोजली कॅन्डल म्हणजे काय? अशी कॅन्डल जी मार्केटमध्ये जवळपास बनल्यानंतर एवढं समजतं की त्या कॅन्डलचा लो तुटल्यानंतर सेलिंग असेल, म्हणजे जवळपास काय एक चांगला हायर प्रेशर बिल्डअप होतोय सेलिंगचा टॉप वरती, हे लक्षात घ्या. आणि जर ही कॅन्डल बनली तर लक्षात घ्या इथं डबल रिजेक्शन बघायला मिळते. हा पहिला, हा दुसरा झाला. कोणता? हा पहिला रिजेक्शन झाला, दुसरा रिजेक्शन झाला. परत मार्केट तुम्हाला ह्या रेंज पर्यंत बघायला मिळू शकतो, हे लक्षात घ्या. परंतु ही लेवल तुटणं गरजेचं आहे किंवा हा जो सपोर्ट जे ट्रेंड लाईन आहे त्याचा आधाराने मार्केट जे वरती चाललंय तो जवळपास हा सपोर्ट जो आहे हा ब्रेक होणं गरजेचं आहे, हे लक्षात असू द्या. ब्रेक झाला तर डेफिनेटली आपण हा पुढचा तर्क ठेवू शकतो बाबा हा मार्केट परत एकदा येऊ शकतो. मग परत 50 मुव्हिंग ॲव्हरेजच्या आसपास इथे कुठेतरी सपोर्ट घेताना बघायला मिळू शकतो, जवळपास काय मोठा सेल ऑफ बघायला मिळू शकतो. परंतु जर या आठवड्यात जर ही सेलिंग नाही झाली तर काय करू शकतो आपण, थोडाफार मार्केट जे आहे हे जवळपास परत एकदा 48,000ची रेंज रिक्लेम करताना बघायला मिळू शकते किंवा या कॅन्डलचा लो जो आहे हा तोडणारच नाही मार्केट. ऍक्च्युली काय या रेंजच्या आसपास कुठेतरी बाउन्स बॅक होईल किंवा कुठेतरी या आठवड्यात कुठेतरी चांगली एक बाउन्स बॅक होऊन एक चांगली ग्रीन कॅन्डल बनवण्याचा प्रयत्न मार्केट करू शकतो, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्याचबरोबर आता जस्ट अ सेकंड, आता जर या आठवड्याचा जर विचार केला तर पूर्ण लेवल्स कोणते आपण ठेवू शकतो, लेवल्स कशा ठेवू शकतो बघा. सर्वात प्रथम लक्षात घ्या, जर सेलिंग आली तर डेफिनेटली ही रेंज एक चांगली मोठी सपोर्ट म्हणून काम करताना बघायला मिळू शकते या आठवड्यात, म्हणजे 46,555. तर ही लेवल तुटली तर आपण सेलिंगच्या दृष्टिकोनातून सुद्धा बघतोय, लक्षात घ्या, लेवल तुटल्यानंतर ही एक चांगली सपोर्ट रेंज म्हणून बघायला मिळू शकते. रिजेक्शन झोन जर म्हणू शकतो ते म्हणजे 47,868, म्हणजे आजच्याच कॅन्डलचा आहे. का आजच्या कॅन्डलचा आहे? कारण आजच्या कॅन्डलचा जवळपास एक पुलबॅक मध्ये मार्केट गेला, रिजेक्शन घेतलं एक जवळपास 47,850च्या आसपास आणि तिथून मार्केटमध्ये आपल्याला सेलिंग बघायला मिळाली. तर जवळपास काय त्या दोन आपल्याला काय म्हणू शकतो, वरची एक म्हणू शकतो एक चांगली काय रेझिस्टन्स एक जवळपास म्हणू शकतो लेवल आपल्याला बघायला मिळते वरच्या दिशेने एक चांगली व्यवस्थित, आणि त्याचबरोबर खालच्या दिशेने आपल्याला एक मोठी चांगली काय म्हणू शकतो सपोर्ट लेवल एक बघायला मिळते. लक्षात घ्या, एक रेझिस्टन्स एक सपोर्ट लेवल, अशा दोन लेवल्स वरून वरती आणि खालची जवळपास काय वीकली साठीच्या बघायला मिळतात, ते लक्षात असू द्या. ठीक आहे, आता वरच्या दिशेने सेलिंगचं म्हणजे जवळपास काय सेलिंग कॅन्डल्स आहे, सेलिंगसाठी मार्केट खाली येतं. सो वरच्या दिशेने प्रेशर बिल्डअप करताना आपल्याला डेफिनेटली बघायला मिळणार. प्रत्येक स्ट्राईक प्राइस वरती तुम्हाला खूप सारे कॉन्ट्रॅक्ट बघायला मिळणार. आता तुम्ही म्हणता कॉन्ट्रॅक्ट म्हणजे काय, जर तुम्ही नवीन असाल तर डेफिनेटली तुम्हाला समजणार नाही कॉन्ट्रॅक्ट म्हणजे काय. सो त्याच्यासाठी डाटा तुम्हाला बघायला लागणार आहे, कारण मार्केटमध्ये फक्त चार्टच सर्व नसतं, डाटा सुद्धा बघणं गरजेचं असतं. सो आपण खूप साऱ्या गोष्टी शिकत जाणार आहोत हळूहळू अनालिसिसमध्ये. तुमचं एक लाईक गरजेचं आहे, तुमचं एक शेअर गरजेचं आहे, तुमचं एक सबस्क्राईब गरजेचं आहे, त्यामुळे ते लवकरात लवकर करून टाका. मार्केट मराठीला सगळ्यात उंचावरती पोहोचवणं तुमचं काम आहे. ठीक आहे, त्याचबरोबर आता लक्षात घ्या, इथून मार्केट इथपर्यंत येतं, इथून खाली आलं, ठीक आहे. मग ह्या लेवल्स तेवढ्याच महत्वाच्या आहेत. तर ह्या लेवल्स मध्ये ट्रेड कसं होतंय बघणं गरजेचं आहे. जर ही ट्रेंड लाईन तुटली तर डेफिनेटली आपल्याला ह्या आठवड्यात थोडंफार सेलिंगचे बघायला एक लेवल जे आहे खालच्या दिशेने बघायला मिळू शकते, लक्षात असू. आता स्विंगचा जर विचार केला तर स्विंग ट्रेडिंगसाठी लक्षात घ्या रेंज हीच आहे. म्हणजे स्विंग ट्रेडिंगसाठी जर तुम्ही सेलिंगचा विचार करत असाल तर पहिली गोष्ट ही ट्रेंड लाईन तुटली पाहिजे तर सेलिंग करा, अन्यथा सेलिंग करू नका. कारण या रेंजच्या आसपास जर मार्केट ओपन होऊन खाली असं दाखवेल बाबा हा प्रेशर कॅन्डल आहे, इथे बघा डायरेक्ट गॅप डाऊन ओपन झालं, पण मार्केट परत डेफिनेटली त्याच दिवशी काय झालं, पुल बॅक मध्ये उचललं गेलं. इथे सुद्धा तेच तुम्हाला बघायला मिळू शकतो. जर कुठेतरी गॅप डाऊन झालं तर पहिली लेवल तुटू द्या, पहिली जवळपास ही जी ट्रेंड लाईन आहे ह्याच्या खाली मार्केट टिकू द्या, त्या कॅन्डलचा लो पुढची कॅन्डल तोडू द्या असं कुठेतरी, मग कुठेतरी तुम्ही पुट बाय करू शकता, फ्युचर सेल करू शकता आणि मग हे खालच्या टार्गेट्स तुम्ही आवरली वरती सेट करू शकता. पण बाईंगचा विचार असेल तर मी म्हटलं होतं रेझिस्टन्स झोन कोणती, 47,850 किंवा 800ची रेंज पकडा, ह्याच्यावरती मार्केट टिकलं तरच तुम्ही वरच्या दिशेने फ्युचर बाय करू शकता, हे लक्षात घ्या. म्हणजे 47,800 काय चांगली रिजेक्शन झोन आहे, त्याच्यावरती मार्केट टिकलं तर तुम्ही फ्युचर बाय करू शकता किंवा ऑप्शन हो बाईंग होल्ड करू शकता वीकली, लक्षात असू द्या. पण या रेंजच्या वरती होल्ड करणं गरजेचं आहे या आठवड्यामध्ये. जर बाईंग साईडचं किंवा आपण म्हणू शकतो ही थोडेफार सेलिंग संपवायची असेल तर इथे कुठेतरी सपोर्ट घेऊन बाउन्स बॅक होणं गरजेचं आहे, लक्षात असू द्या. ओके, हे झालं आपलं आवरली साठीचं अनालिसिस. चला 15 मिनिटावरती येऊया. 15 मिनिटावरती आल्यानंतर काही गोष्टी तुम्हाला थोडेफार क्लिअर झाले असेल आपण टॉप टू बॉटम येताना वीकली, डेली, आवरली. ठीक आहे. सो आता इंट्राडे साठीचा सोमवार साठीचा सेटअप आपण कसा ठेवू शकतो? ऍक्च्युअली आपल्याला दोन लेवल्स व्यवस्थित बघायला मिळाल्या ते लक्षात घ्या. ठीक आहे, जवळपास आपण लाईनिंग काढून टाकूया. ओके, त्याचबरोबर एक छोटासा शॉर्ट टर्म मध्ये ट्रेंड आपला पकडायचा असेल तर कोणता आहे? ट्रेंड आपला निगेटिव्ह आहे. जर तुम्ही टॉप पासून बघितलात इथपर्यंत बघा, हा प्रॉपर निगेटिव्ह ट्रेंड आपल्याला बघायला मिळतोय. सो मार्केट आता करंट मध्ये जर आपण म्हणू शकतो एक फॉलो करताना बघायला मिळतो, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, सो आता लक्षात घ्या ही लेवल तुटणं गरजेचं आहे. पहिला गोष्ट कोणती, 43,300च्या खाली जवळपास काही इथे सुद्धा एक ट्रेंड लाईन आहे. सो ही जी रेंज आहे ही महत्वाची, त्यामुळे ही एक लेवल आपण ऍड करून ठेवूया. ठीक आहे, त्याचबरोबर याच्या खालची एक 47,000ची लेवल कोणची खालची काढू शकतो का? डेफिनेटली ही काढूया आणि मग त्याच्या खालची इंट्राडे साठीच्या लेवल आहे त्यामुळे ही एक ऍड करून ठेवूया. ठीक आहे, वरच्या दिशेने कोणते रेंजेस आपण ऍड करून ठेवू शकतो बघा, ही एक ठेवूया, त्याच्याबरोबर आपण ही एक ठेवूया, दोन रेंजेस वरच्या दिशेने आपण ऍड करून ठेवतो. ठीक आहे, आता इंट्राडे साठीचा विचार करत असाल तर लक्षात घ्या ही जी रेंज आहे ही आपल्यासाठी नो ट्रेडिंग झोन आहे टोटल, ही नो ट्रेड झोन आहे पूर्ण आपल्यासाठी. मार्केट इथून जर वरच्या दिशेने टिकलं 47,800च्या वरती होल्ड करत असेल तरच तुम्ही कॉल बाय करू शकता, कॉल ऑप्शन काय करू शकता, बाय करू शकता, हे लक्षात घ्या. या रेंजच्या वरती टिकलं तरच. परंतु जर इथून खाली आलं तर लगेच पुट बाय करू शकतो का? साईडवेज ओपन होऊन येत असेल तर 100-200 पॉईंट डेफिनेटली तुम्ही काढू शकता, पण या ट्रेंड लाईनच्या आसपास थोडंफार सावधान, जर लेवल तोडून जात असेल तर तुम्ही पुट बाय करून हे दोन टार्गेट घेण्याचा प्रयत्न आरामात करू शकता, हे लक्षात असू द्या. त्याचबरोबर गॅप डाऊन झालं तर ही ट्रेंड लाईनच्या खाली टिकतंय का बघा, या ट्रेंड लाईनच्या खाली होल्ड करत असेल तरच तुम्ही डेफिनेटली सेल करा, अन्यथा करण्याचा प्रयत्न करू नका. कशामध्ये? निफ्टी बँकमध्ये, हे लक्षात असू द्या. ओके, सिंपल अनालिसिस आहे निफ्टी बँकची वीकली, डेली, अवरली आणि 15 मिनिटच्या टाइम फ्रेमवरती. समजली आहे का तुम्ही आधी सर्वांनी मला व्यवस्थित सांगा. काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला टाकू शकता मित्रांनो.
ठीक आहे, तुमच्या प्रश्नांची उत्तरे ते डेफिनेटली दिली जातील. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन मध्ये आहे, ती सुद्धा तुम्ही जॉईन करून आपला ग्रुप जॉईन करू शकता. ठीक आहे, त्याचबरोबर आपण थेट उडी मारूया निफ्टीकडे. आता निफ्टीचा जर विचार केला, निफ्टी वीकली टाइम फ्रेम वरती सरळ जरा आणि निफ्टीच्या या लेवल्स आहेत त्या सगळ्या काढून टाकूया सर्वप्रथम. ओके, वीकली वरती निफ्टी काय दिसतंय बघा. ह्याच्या आधीची जी कॅन्डल होती ती कॅन्डल कशी होती बघा, ही इंडिसिजन झाली, पण त्याच्यानंतर ही सेलिंग आपल्याला बघायला मिळाली. आणि जवळपास काय निफ्टी जर तुम्ही ओव्हरऑल म्हटलात तर निफ्टी ह्याच रेंजमध्ये ट्रेड होतोय. जर व्यवस्थित बघायचं म्हटलं तर लक्षात असू दे. आता हे थोडेफार वीक्स आहेत त्यामुळे मी जास्त ऍड करत नाही, मेन सपोर्ट आपण हेच पकडूया. या रेंजमध्ये निफ्टी ट्रेड होते. आता या रेंजच्या खाली मार्केट होल्ड करणं गरजेचं आहे का? Answer is yes, market hold करणं गरजेचं आहे रेंजच्या खाली. जर सेलिंग आपल्याला थोडंफार प्रॉफिट बुकिंग मध्ये जवळपास अजून थोडी खाली येत असेल तर, पण मग महागात पडणारा जर तुम्ही इन्व्हेस्टर असाल तर तुमच्यासाठी एक चांगली गोष्ट आहे. जर मार्केट खाली येत असेल, एक चांगला लो बनवत असेल, इव्हन आता सुद्धा मार्केट जर तुम्हाला चांगला लो बनवत असेल तर कुठले चांगले स्टॉक्स जे थोडंफार डिस्काउंटमध्ये भेटत असेल तर डेफिनेटली तुम्ही त्याच्यामध्ये स्वतःचे एक SIP start करू शकता, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, सो आता काय करूया, तुम्ही मला सर आता इथे तुम्ही मला सांगा, इथे हाय एक आपण निफ्टी बँक मध्ये कसं आपल्या डेलीवरती मस्तपैकी व्यवस्थितरित्या एक चांगला swing high swing low swing high swing low बरोबर आपल्याला मुवमेंट बघायला मिळाली होती. इथे का बघायला मिळत नाही, याच्या पाठचं कारण काय? सर्वात महत्वाचं म्हणजे इथे सुद्धा बघायला मिळतात. जर तुम्ही व्यवस्थित जर बघितलात तर लक्षात घ्या, हा लो आहे जवळपास, ठीक आहे. त्याच्यानंतर मार्केट जवळपास बघा इथे एक लो बनवला, त्याच्यानंतर इथे एक लो बनवला, मग इथे एक लो बनवला, जवळपास काय हे हायर लोज आपल्याला इथे बघायला मिळतात. जर मार्केट खाली आता जर लो हा बनवत असेल तर डेफिनेटली या कॅन्डलच्या आतमध्ये कुठेतरी कॅन्डल एक बुलिश बघायला मिळू शकतो जवळपास अशी कुठेतरी, मग मुवमेंट तुम्हाला वरच्या बघायला मिळू शकतो. ह्या टाईपचा पॅटर्न कुठेतरी इथे कुठेतरी बघायला मिळू शकतो जर होल्ड करत असेल तर या आठवड्यात, हे लक्षात असू द्या. मग कुठेतरी परत मुवमेंट बघायला मिळू शकते. आणि आता जर लो तुटला तर डेफिनेटली ह्या रेंज पर्यंत जवळपास 21,800 पर्यंत तरी आपण टार्गेट खालच्या सेट करू शकतो, हे लक्षात असू द्या. ओके, त्याचबरोबर आता इथे बघा, इथे सुद्धा तोच आहे, रेंज बाउंड मार्केट क्लीन आणि क्लिअर आपल्याला बघायला मिळतंय. मी आताही म्हणतोय, आधी तेच म्हणतो, काय म्हणतोय मी, रेंज बाउंड मार्केट. जवळपास काय जर क्लिअर कट बघायचं म्हटलं तर मार्केट कसं आहे, एक रेंज मध्ये आहे. आणि हे रेंज बाउंड मार्केट कसं दिसतंय बघा, टोटल बघायचं म्हटलं तर हे असं आहे. ही एक सपोर्ट रेंज काढा आणि वरच्या रेंजच्या आसपास जाताना ही एक रेंज काढा, कोणती बघा, जस्ट अ सेकंड, भेटलत का? या रेंज मध्ये मार्केट ट्रेड होतोय कोण, निफ्टी. सो आता काय आपण करू शकतो, आजच्या दिवसात आपल्याला पॉज बघायला मिळाला, म्हणजे कालच्या दिवसाची जी एक निगेटिव्ह कॅन्डल बघायला मिळाली, कशा खाली, 50 मुव्हिंग ऍव्हरेजच्या खाली. तर या आठवड्याची जी आहे एक निगेटिव्ह कॅन्डल कशी बघायला मिळाली बघा, आधी 50 मुव्हिंग ऍव्हरेजच्या वरती होल्ड करण्याचा प्रयत्न केला होता, इथे टॉपला कुठेतरी निगेटिव्ह जवळपास आपल्याला बघायला मिळाला, लो तुटून मार्केट सरळ खाली आला, 50 मुव्हिंग ऍव्हरेजचा डेफिनेटली ब्रेकडाऊन केला, रिटेस्ट केला, मग मार्केट खाली ना आता परत इथे साईडवेज आपल्याला बघायला मिळते. म्हणजे काय साईडवेज म्हणू शकता तुम्ही ह्याला, किंवा तुम्ही काय म्हणू शकता रेंज बाउंड, हे लक्षात घ्या. साइडवेज म्हणू शकता किंवा काय म्हणू शकता तुम्ही रेंज बाउंड, पुढे काय मार्केट म्हणू शकता, हे लक्षात असू द्या. साइडवेज किंवा रेंज बाउंड मार्केट कशाला तुम्ही म्हणू शकता, इथे जे आहे आपल्याला क्लिअरली बघायला मिळते. म्हणजे ह्या दिवसाची हे डेलीची ही जी कॅन्डल आहे त्या कॅन्डलच्या आतमध्येच्या हाय आणि लोच्या आतमध्ये एक छोटीशी कॅन्डल, एक स्मॉल कॅन्डल बघायला मिळते, हे लक्षात घ्या. जवळपास काय मार्केट इथे कन्सोलिडेट झालेलं आहे, जवळपास चॉपी राहील. सो आता याच्यानंतर डिसिजन मेकिंग आपल्याला बघायला मिळू शकतो, ठीक आहे, या आठवड्यामध्ये. आता डिसिजन मेक कोणता आहे, जो निफ्टी बँक मध्ये म्हटला लो तुटला डेफिनेटली 22,000च्या खाली जर होल्ड झाला मार्केट तर डेफिनेटली निफ्टी तुम्हाला 22,000च्या खाली मग कट सेलिंग 21,800चा सरळ सपोर्ट आहे, तो तुटला तर मग सोडून द्या, एक चांगली खालच्या दिशेने मुवमेंट करू शकता, ट्रेंड चेंज होताना आपल्याला बघायला डेफिनेटली मिळू शकतो. कशामध्ये, निफ्टीमध्ये. त्याचबरोबर जर तुम्ही स्विंग ट्रेडर असाल, स्विंग ट्रेडिंगसाठी सर्वात महत्त्वाचं सांगतो, जर हा बॉटम असेल, जर तुम्ही स्विंग ट्रेडिंग करत असाल 22,183च्या वरती होल्ड केला तर तुम्ही डेफिनेटली फ्युचर बाय करू शकता किंवा कॉल बाय करू शकता, मुवमेंट चांगले बघायला मिळू शकते. पण सेलिंग जी आहे साईडवेज ओपन जर खाली येत असेल तर डेफिनेटली 21,920च्या खाली टिकलं तरच तुम्ही सेल करू शकता, अन्यथा गॅप डाऊन झालं तर मग 21,800च्या खाली कुठेतरी होल्ड करणं गरजेचं आहे, तरच तुम्ही पुट बाय करा, अन्यथा करू नका. पण 21,800च्या खाली तुम्हाला एक मुवमेंट चांगली मोठी बघायला मिळू शकते, हे लक्षात असू. ओके, आता आपण थेट उडी मारूया इंट्राडे साठीचा. जर तुम्ही इंट्राडेचा जर मित्रांनो विचार करत असाल तर लक्षात घ्या, आता करंटमध्ये काय आपल्याला बघायला मिळतंय, करंटमध्ये जर बघायला मिळालं तर मार्केट जे आहे तुम्हाला असं कुठेतरी ट्रेड होताना बघायला मिळते ह्या रेंजमध्ये. सो हे रेंज ब्रेकआउट होणं गरजेचं आहे. मी काय म्हणतोय, ही रेंज ब्रेकआउट होणं गरजेचं आहे आणि ब्रेकआउटसाठी रेंज आपली ही आहे 22,150च्या वरती टिकलं तरच तुम्ही बाय करू शकता. आणि जर ही एवढी जी ही सेलिंगची आलेली आहे, आता बघा फिब रिट्रेसमेंट आपण टूल मारला, जर पुलबॅक मध्ये उचलला मार्केट तर आपण टार्गेट सेट करू शकतो. कसं करू शकतो बघा, आला पुलबॅक मध्ये तर किती 0.3% ची रेंज आपली ही आहे, 0.5% ची रेंज आपली ही आहे आणि 0.6% ची रेंज आपली ही आहे. हे आपलं पुलबॅक रेंज मध्ये टार्गेट झाले, हे लक्षात असू द्या वरच्या दिशेने, बरोबर. परंतु जर लेवल तुटली तर सेल करू शकतो का? Definitely yes. ह्याच्या खाली सेल करून पहिलं 21,800चा टार्गेट आपण देऊ शकतो. पण 21,800च्या खाली जर मार्केट टिकलं, कुठली ह्याच्या खाली जर कुठेतरी मार्केट टिकलं तर डेफिनेटली तुम्हाला एक खालचे अजून मुवमेंट तुम्हाला बघायला मिळू शकतात. म्हणजे ह्याच्या खाली जर टिकलं तर मग मार्केट इथपर्यंत, आणि मग ह्या लेवल सुटल्या तर मग खालच्या रेंजेस आहेतच, हे लक्षात घ्या. पण मला असं वाटत नाही मार्केट, कारण ज्या अर्थी ते बॉटम बनवते तर मला असं वाटत नाही की मार्केट अजून खाली येईल, हे लक्षात असू द्या. एकतर या रेंजमध्ये कुठेतरी थोडे दिवस अजून सोमवारी या रेंजमध्ये साईडवेज राहिले तर परत कुठेतरी ब्रेकआउट करण्याचा प्रयत्न वरच्या करू शकतो. तसं नाही झालं पडलं तर सकाळच्या सत्रातच तुम्हाला ही मुवमेंट देऊ शकतो. किंवा जर गॅप डाऊन ओपन झालं, जसं इथे असू देत किंवा इथे असू देत, लक्षात घ्या निफ्टीचा सोमवारी गॅप डाऊन ओपन झालं 21,800च्या आसपास, जवळपास या रेंजच्या आसपास सरळ सेल करायचं आहे. त्या कॅन्डलच्या खाली 21,800च्या खाली टिकत असेल तर बिनधास्त सेल करा, मुवमेंट तुम्हाला सरळ सरळ खाली बघायला मिळू शकते. 100-200 पॉईंटच घ्यायचे जास्तीत जास्त करून, हे लक्षात असू द्या. परंतु जास्त लगेच सेल करू नका, 21,800च्या खाली टिकू द्या सरळ कॅन्डल, जर त्याच्या फ्लोमध्ये उचलायचं असेल तर, हे लक्षात असू द्या. परंतु जर ह्या रेंजमध्ये कुठेतरी ओपन झालं, ठीक आहे, आणि टिकून वरच्या असेल तर जसे मी रेंजेस मागाशी सांगितले त्या लेवलच्या आसपास हे 2-3 टार्गेट्स आपण सेट करू शकतो वरच्या दिशेने. समजलाय का सांगा निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस मित्रांनो? खरंच सांगतो, खूप मेहनत जाते व्हिडिओसाठी, एक लाईक बनते जसं मगाशी म्हटलंय. काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा, तिथे उत्तर डेफिनेटली तुम्हाला दिले जातील. ओके, अजून काही असेल तर डेफिनेटली सांगू शकता, ग्रुपला तुम्ही जॉईन करू शकता, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवतो. समजलाय का मला खरंच सांगा, तुम्ही समजलं आहे का? समजलं असेल काही प्रश्न, माझ्या मताने ह्या लेवलला तुम्ही ट्रेड सेटअप सोमवारसाठी करू शकता. ह्या लेवलचा विचार तुम्ही पुढच्या आठवड्यासाठी करू शकता, जो आपण आता जस्ट बघितलेला आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, चला तर मग आता इथे तुमची मी रजा घेतोय. ओके, धन्यवाद.